नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरलेला असाल तर आपल्या आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे आपला अर्ज जो आहे तो अप्रूव्हल कधी होईल, म्हणजे आमच्या अर्जाला मंजुरी नेमकी कधी मिळेल, या संदर्भात बऱ्याच जणांनी प्रश्न कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे विचारलेला आहे. तर या संदर्भात मित्र या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात चला माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर आपण नवीन आलेला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरलेला असाल आणि आपला अर्ज आपण व्यवस्थित भरलेला असाल तर आपला अर्ज जो आहे तो लवकरच अप्रूव्हल केला जाईल. मित्र हो, या संदर्भात शासनाने 28 जून 2024 रोजी जो पहिला शासन निर्णय निर्गमित केलेला होता त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जो आहे म्हणजे 1500 रुपये जे महिलांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत हे 14 ऑगस्ट 2024 रोजी वितरित केले जाणार आहेत, अशा प्रकारची माहिती त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रो, आता सध्या जी माहिती पुढे येत आहे त्यानुसार जे लाभार्थी आता या योजनेसाठी पात्र होतील त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला 1500 रुपयाचा हप्ता रक्षाबंधनच्या आधी वितरित केला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 14 ऑगस्ट नंतर 19 ऑगस्टच्या आतमध्ये हा पहिला हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज केलेला असाल तर आपला अर्ज जो आहे तो अप्रूव्हल किंवा मंजूर जो आहे तो साधारण जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये अप्रूव्हल होईल, मंजूर होईल. त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे रक्षाबंधनच्या आधी जे पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये हा 1500 रुपयाचा पहिला हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर मित्रो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आम्ही अर्ज केलेला आहे, आम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, तर आमचा अर्ज नेमका कधी मंजूर होईल, आम्हाला अप्रूव्हल कधी मिळेल. तर या संदर्भात मित्रो ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही महत्त्वाची माहिती पाठवायला विसरू नका. या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.